नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे आणि त्या कथेचा विषय आहे नैतिक आणि अनैतिक कमाईचे धोरण आणि यातील फरक. कथा खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. त्यावेळी लोक बहुतेक धार्मिक होते, तरीही काही प्रमाणात अधार्मिक घटक होते. बहुतेक लोकांना त्याग, सेवाभिमुख आणि ईश्वरभक्त संतांकडून चांगला सल्ला आणि चांगले ज्ञान मिळत असे. एक संत होते, ते जनतेला धार्मिक प्रवचन उपदेश देत असत. पण त्यांनी शास्त्रात हे वाचले होते की ज्ञान देणे हे कोणत्याही लाभाची किंवा लोभाची अपेक्षा न ठेवता केले पाहिजे, अन्यथा त्याचे महत्त्व कमी होते. त्यामुळे साधू टोप्या विणून आणि विकून आपला उदरनिर्वाह करत असत. दैनंदिन खर्चानंतर एक पैसा एक पैसाची बचत होत होती आणि झालेली बचत दान करत असत. त्याच शहरातील एक प्रतिष्ठित सेठजी संतांचे प्रवचन ऐकत असत आणि त्याचे कार्य जवळून पाहत असत. त्यांनी पाहिले की साधू रोज एक पैसा दान करतात. त्यांनाही दान करण्याची प्रेरणा मिळाली आणि त्या दिवसापासून त्यांनी त्यांच्या धार्मिक खात्यात ठराविक रक्कम काढण्यास सुरुवात केली. जेव्हा रक्कम पाचशे रुपयावर पोहोचली तेव्हा त्यांनी ती साधूकडे नेली. मी धर्म खात्यात जमा केलेली ही रक्कम आहे, आता त्याचे काय करू? संत सहज म्हणाले, तुम्ही ज्याला दीनहीन निराधार समजता त्यांना दान द्या. सेठजी गेले. त्यांनी पाहिले की एक भुकेने त्रस्त असलेला एक आंधळा माणूस जात आहे. मग त्याला शंभर रुपये दिले आणि म्हणाले, सूरदासजी, तुम्ही या पैशातून अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू खरेदी करा. आंधळा त्यांना आशीर्वाद देऊन निघून गेला. पण सेठजी काय लक्षात आले देव जाणे, सेठजी त्याच्या मागे गेले. त्यांनी पाहिले की नंतर त्या आंधळ्याने त्या पैशाचे बरेचसे मांस विकत घेतले, ते खाल्ले, दारू प्यायला आणि जुगाराच्या अड्ड्यात जाऊन बसला. पैसे जुगारावर लावले. तो मदधुंद झाला आणि सर्व पैसे हरला, गमावले. त्यानंतर जुगाराच्या मालकाने त्याला हाकलून दिले. सेठजींना खूप अपराधी वाटले. काही क्षणासाठी त्याचा धर्म आणि धर्मावरील विश्वास उडाला.
पण नंतर तो ऋषीकडे गेला आणि त्याला सर्व काही सांगितले. संत मनातल्या मनात हसले आणि त्यांनी साठवलेला एक पैसा त्यांना दिला आणि म्हणाले, आज गरजूला द्या आणि उद्या तुझ्या शब्दाचे उत्तर घ्या. सेठजींनी पुढे जाऊन ते पैसे एका गरिबाला दिले आणि गुपचूप त्याच्या मागे गेले. तो व्यक्ती थोड्या अंतरावर गेला. त्याने आपल्या पिशवीतून एक पक्षी काढला आणि त्याला उडू दिले. एक पैसे किमतीचा हरभरा विकत घेतला आणि खाल्ल्यानं खाल्ल्यावर तृप्त होऊन प्रसन्न व समाधान त्याला वाटले आणि तो पुढे निघाला. सेठजी त्याला विचारले की असे का केले? तेव्हा तो माणूस म्हणाला, मला बरेच दिवस भुका उपाशी होतो, भूक लागली होती, काहीही न मिळाल्याने मी हा पक्षी भाजून खाईन हा विचाराने पकडले होते. पण आता तुम्ही मला एक पैसा दिला आहे, मग आता मी त्या प्राण्याला का मारू? मला खूप जेवण मिळाले, मी समाधानाची बाब ही समाधानाची बाब नाही का? सेठने ही घटना स संताला साधूला सांगितली आणि दोन घटनांमधील फरक विचारला. तात्पर्य, संत म्हणाले, वत्सा, महत्त्व फक्त देण्याचे नाही. आपण जे पैसे दान केले आहेत आणि आपण कोणत्या मार्गाने मिळवले आहेत त्याची भावना देखील त्या पैशाशी जोडली जाते. आणि कठोर परिश्रम न करता आपले बेकायदेशीर पैसे मिळाल्यानंतर प्राप्तकर्त्याने देखील अनैतिक कामामध्ये शंभर रुपये खर्च केले, त्यामुळे त्या वापरकर्त्याप्रमाणे तुम्ही पापाच दोषी ठरला. आणि माझा पै एक पैसा हा कष्टाने कमवला होता म्हणून तो ज्याच्याकडे गेला त्या व्यक्तीने तो हुशारीनं खर्च केला. सेठ यांना वस्तुस्थिती समजली आणि त्या दिवसापासून त्यांनी पूर्ण व्यवसाय प्रामाणिकपणे करण्यास सुरुवात केली. कशी वाटली माझी कथा? आवडली असली तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.